आणि यानंतरची बातमी आहे सामनाच्या अग्रलेखाची. मंत्रिमंडळाचं नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह करा असं सामनाच्या अग्रलेखात लिहिलंय. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशावरून दैनिक सामनातून बोचरी टीका करण्यात आली आहे. भुजबळांनीच देवेंद्र मध्यवर्ती कारागृह प्रस्ताव मांडावा असं दैनिक सामनात म्हणण्यात आलंय. भ्रष्टाचारांना तुरुंगात पाठवू हे फडणवीसांचं विधान हास्यास्पद ठरल्याची टीका करण्यात आली आहे. फडणवीस तुरुंगात टाकू म्हणणाऱ्यांना महाराष्ट्राचे युगपुरुष म्हणतायत असा खोचक टोला देखील सामनातून लगावण्यात आलाय. सामनातल्या अग्रलेखाचे महत्त्वाचे मुद्दे: भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू हे मुख्यमंत्री फडणवीसांचं विधान हास्यास्पद ठरलंय. ज्यांना आधी तुरुंगात टाकण्याची भाषा केली त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव करताना फडणवीस दिसतायत. हे सर्व तुरुंगश्री महाराष्ट्राचे युगपुरुष वगैरे असल्याची बाष्कळ विधानं मुख्यमंत्री करतात. परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत maharashtra पुढे असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. प्रत्यक्षात maharashtra भ्रष्टाचार, महिलांवरचे अत्याचार आणि राजकारणाच्या गुन्हेगारीकरणामध्ये सर्वोत्तम बनलाय. मंत्रिमंडळाचं नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह व पुनर्वसन केंद्र असं करावं.